समाज पक्षाच्या वतीनं शेतकरी दिंडी यात्रा आम्ही गडचिरोली ती मुंबई काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हालाच पाठिंबा देऊन तुमचा हात मजबूत कसं करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून आमचं सरकारला म्हणणं आहे, <clears throat> त्यांना घमेंड आहे, चोऱ्या मोऱ्या करून EV मशीनचा घोटाळा करून आम्ही सरकार आणू, पण ते होणार नाही. आता इथून पुढं जनतेच्या दारात आम्ही जाऊ, जनतेला समजून सांगू हे खोटारडे कसं आहेत, खोटेपणा कसा करतात, लोकांना कसं भाडवतात. यांना पक्ष फोडायला वेळ आहे, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी वेळ नाही. ह्यांची चढावड चालली आहे, ह्याचा माझे आमदार फोडायचा का त्याचा माझे आमदार फोडायचा आहे. म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, हे वनवा आहे, बच्चू भाऊनं वनवा पेटवलाय संत तुकडोजी महाराजांच्या भूमीनं. वनव्याचं रूपांतर आगीत करायच्या भानगडीत पडू नका. आम्हालाही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असेल किंवा कोकणवर <clears throat> जनतेच्या दारात जाऊन यत्न करावा लागल आणि तुमच्या विरोधात एल्गार करावा लागल. त्यामुळे.